Hey guys, welcome back to my channel, It's Ups. So guys, हा व्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल आहे because आमच्या घरचं पहिलं असं जवळचं असं म्हणता ना, पहिलं लग्न आहे मामाकडचं. आणि you know की माझ्या मामाला चारही मुलंच आहेत अँड आम्ही त्यांच्या बहिणी आहोत आणि त्या दोघी USला असल्यामुळे मी एकटीच आहे आता. सो गाईज, आज आहे 8 जून आणि आज माझ्या दादाची engagement आहे. गाईज, आता तुम्ही बघा आमची सगळी तयारी, आम्ही मेहंदीपासून सगळं मी शूट घेतलं आहे अँड ते सगळं मी तुम्हाला दाखवेन. त्याचबरोबर ह्या व्लॉगमध्ये engagement ची मज्जासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सो येस, स्टे ट्यून, हा व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा, खूप मज्जा आहे, मस्ती आहे. एवढीशासाठी मला डीमार्टला पाठवलं या लोकांनी. सो माझी मॉर्निंग आज अशी झाली. अँड आता तुम्हाला वाटत असेल हे काय चाललं आहे, तर ही साखरपुड्याची तयारी चालली आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की साखरपुड्यामध्ये ना रुखवत वगैरे काहीतरी असं ठेवतात. सो त्यासाठी सगळं हे जे घरी करंज्या मम्मीने काय काय बनवलं आहे ते सगळं आम्हाला यात सजवून ठेवायचं आहे. सो त्यासाठी प्लेट हव्या. तर सकाळ सकाळी मला इथे पाठवण्यात आलेलं आहे आणि मी डीमार्टची पिशवीसुद्धा इथे घेऊन आले. सो मला परत जावं लागेल. मग येता येता मला रस्ता माहिती नव्हता, मी मॅप वगैरे बघत आली. त्यानंतर माझा मध्ये टायर पंक्चर झाला. सो मी त्याला बोलली की फक्त जस्ट हवा टाक, मग मी टायरमध्ये हवा टाकली. मग असं असं करून मी कसं तरी डीमार्टला पोचली. आणि त्यातून मी काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. जस्ट प्लेट्स 3 आणि एक सॅलड, बस. यासाठी मला त्या लोकांनी डीमार्टला वाटतंय आहे. फायनली मी आली. ॲक्च्युली माझ्या मावशीच्या घरी आहे. आज मी मामाकडे जाणार आहे. अँड because मावशीकडे कन्वर्ट घेतलं because ते आम्हाला सगळी कामं होती, इकडे तिकडची शॉपिंग होती, ती करून घेतली. अँड या आता आम्ही जाणार मामाकडे. बिचारा नवरदेवच आम्हाला घ्यायला आला, कारण त्याची इथे कामं होती. बदलापूरमध्ये माझ्या मावशी असते आणि मामा माझा मुरबाडला असतो. सो त्याची बदलापूरमध्ये कामं होती आणि मग आम्हाला पण घेऊन जायचं होतं. सो आज तो आम्हाला घ्यायला आला. आता आम्ही जाणार आहोत मामाकडे. हा व्ह्यू मला खूप आवडतो गाईस, खूप छान वाटतं, असं वाटतं बघतच राहावं. आणि पूर्ण क्लिअर दिसतंय because आता पाऊस पडला ना 2-3 दिवस, तर अजून क्लिअर मस्त दिसतं. या आता आमचा नवरदेव पण इथे आलेला आहे इडली खायला. Because त्याला इडली खूप आवडते आणि आता तो येईल, तुम्हाला दाखवते. मी फर्स्ट टाइम डोसा ट्राय केला आणि बघा कसा झालाय. मला येतच नाही डोसा वगैरे करता, बट तरी मी ट्राय करते. सी गाईज, हा माझा डोसा आहे सेकंडवाला. तुम्ही शेप बघू शकता. असा शेपचा डोसा कोणाला येईल का? येईल कोणाला? नाही. सो गाईज, मी इथे रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सनकिस्ट किती छान होते. मी मुद्दाम केस सुट्टे ठेवले आणि तुम्हाला दाखवते ते वारा किती छान येतोय. तुम्ही केस पुढे करा. See, असं वाटतं आपण प्रवासात कसं आपण बाईकवर वगैरे असेल तेव्हा केस असे तुमचे उडतात, तसं अगदी वारा येतो. अँड गाईज, साखरपुड्याचा मेकअप मी माझा स्वतः करणार आहे, नो पार्लरवाली, नो नथिंग, because त्याचमुळे मी एवढं सारं मेकअप आणलेलं आहे. सो गाईज, सी माझं new nails done, packing पण डन झाली आहे, दाखवते मी. सो ही एक बॅग पॅक झाली आहे आणि ही सुद्धा matching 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 matching. And finally मामाकडे पोचली आणि त्यानंतर लगेचच मी मेहंदी स्टार्ट केली. सर्वात पहिले माझी मेहंदी इथे झाली आणि त्यानंतर मला ना माझ्या भावाने मस्तपैकी जेवायला भरवलं, because माझ्या हाताला मेहंदी होती. सो हे लाड फक्त आणि फक्त भावांकडूनच होऊ शकतात. सो माझा लाडका भाऊ आहे अथर्व, त्यांनी मला भरवलं. आणि त्यानंतर माझ्या अजून एका भावाने मला, पम्यानी, आम्ही त्याला पम्या म्हणतो, त्याचं नाव प्रणव आहे. एका भावाने मला मस्तपैकी डोसा बनवायला घेतला. तुमची मेहंदी मेहंदी. ग्रूम बघा आमचा. जुई दाखव, जुई, जुई दाखव, ओमकारची जुई. हा. तर पहिले व्हिडिओ आहे. लडके वाले. तीन.
आणि वन डे बिफोर engagement आम्ही पॅकिंगला सुरुवात करणार होतो. म्हणजे सगळं सामान आम्ही घेतलेलं शुगर बॉक्स बनवायसाठी. तुम्ही गोंगाट बघा आमच्या घरात. हे फक्त साखरपुडा आहे, हे फक्त साखरपुडा आहे, अजून लग्न पण नाही. हे आम्ही केलंय, अथर्व आणि मी हे केलंय सगळं पॅकिंग. हे इथे सगळं खायचं आहे, नंतर मी तुम्हाला नीट शॉर्टमध्ये दाखवते. ओके. हाय हाय हाय. तर तुम्ही बघितलं असेल आमची सगळी मस्तपैकी डेकोरेशनची तयारी चालली आहे. हा चालली आहे. सो तिथे सगळी तयारी चालली आमची डेकोरेशनची आणि आम्ही शुगर बॉक्स बनवायला घेतला आणि आता आम्ही पटकन चाललोय चॉकलेट घ्यायला नवरदेवसोबत.
आता गाडी.
गाईज, इग्नोर माय फेस वगैरे वगैरे, because आज सकाळपासून लाईट नव्हती इथे आणि आम्ही सगळी पॅकिंग केली. मी तुम्हाला दाखवते. सी, ही सगळी पॅकिंग जी आहे ती आम्ही आत्ता दुपारी केली आहे बसून. सो या पॅकिंग करता करता जो घाम आलाय आम्हाला अँड अवतार फुल वाईट झालं. तर मला या हाताला पण नेल्स लावायचं. हे डन आहे. हे अथर्व आणि मी बनवलं शुगर बॉक्स, म्हणजे याच्यामध्ये साखरपुडीची जी साखर असते आणि पेढे वगैरे असतात ते भरून देतात, असे गिफ्ट देतात सगळ्यांना. या. आणि अजून काय दाखवू? हे बघा, आम्ही चॉकलेट सुद्धा रॅप केले. बाकी सगळ्यांनी घरच्यांनी हे सगळे पदार्थ आवडीने बनवून आणलेत बिचारे. हे सगळे चकली अँड ऑल अँड ऑल, करंजा रंगीबिरंगी, खारी, त्यानंतर ते काय आहे चंपाकळी फुलासारखं काहीतरी आणलं बनवून. आणि हे सगळं मेकअप आणि साडी तिला उद्या द्यायची आहे. ह्या तीन गोष्टी घालायला लगेच. या उद्या engagement आहे आणि ह्यांची तयारी बघा आत्ता चालली रात्री. हे काय इथे आउटफिट सगळे आलं. हे. काय बोलायचं?
पावसाळ्यात मी सँडल घेतली होती 450 रुपयाची.
<laughs> सो गाईज, इथे आमची लेट नाईट आदल्या दिवशी मस्तपैकी स्किन केअर चाललं होतं. मी सगळ्या माझ्या भावांचं स्किन केअर करत होते आणि माझंसुद्धा. अँड आत्ता मी आली आहे पार्लरमध्ये. अँड ॲक्च्युली मी घरीच मेकअप करणार होती, बट सगळे म्हटलं की घरी नेहमी आपण करतो, काहीतरी वेगळं ट्राय कर, म्हणून मी पार्लरमध्ये आली आहे. अँड आता मी पटकन तुम्हाला रेडी होऊन भेटते. So 1 2. Hey guys, so हा आहे माझा मेकअप. सी, थोडासा जास्त वाटतंय, बट आत्ताच केल्यामुळे ते थोडंसं जास्त वाटतं. ते म्हटलं उन्हात तुम्ही फोटोशूट करणार वगैरे ते उतरणार. आणि 6ची engagement आहे, आत्ता वाजले 4. सो 2-3 तासात कसं पण उतरेल मेकअप. माझा फायनल आउटफिट तुम्हाला नंतर दाखवते. अँड मेकअप कसं वाटतं प्लीज कमेंट करा, नक्की कमेंट करा.
कसं वाटतं आता? आता कसं वाटतं?
असं वाटतं म्हणजे काय?
नाही, माझा मेकअप कसं वाटतं?
मेकअप हा चांगला वाटतं, खूप सुंदर हो.
नवरदेव बघा आणि आम्ही बघा. बिचारा ड्रायव्हिंग करतोय, पण आम्ही थार मधून चाललोय. ये.
तिला कधी बघितलंच नाही मी एवढं डार्क.
हे गाईस, आता मी हॉलवर आलेले आहे. इथे रूममध्ये थांबले. वरती सगळं रुखवत वगैरे मांडून झाले. खूप घाई झाली आहे नेहमीप्रमाणे. का असं काही फंक्शन असेल तर घाई झालीच पाहिजे, त्याशिवाय मज्जा काय. आणि आत्ता मला वाटतं की माझा मेकअप जास्तच झाला आहे जरा. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा की मी केलेला मेकअप चांगला वाटला असता की हा वाला चांगला वाटतो, हेवी लुक. प्लीज कमेंट करा. माझं तर मन थोडंसं नाराज आहे because घाम येतो आणि घामाने ना पूर्ण मेकअप तो हे जातो, पॅची पॅची दिसतो. अजून नवरा नवरी गार्डनमध्ये फोटोशूट करतात आणि ते सगळे चिडलेत त्यांच्यावर. सो मी त्यांना कॉल केला की पटकन या, तर ते पण येतील.
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. आजच्या या वाघनिश्चय कार्यक्रमाला आपण जो बहुमूल्य वेळ देऊन इथे उपस्थित राहिला. आजचा हा कार्यक्रम म्हणजे वाघनिश्चय चालू भाषेमध्ये.
आई ना तिघांनी आपापल्या डोळ्यांना पाणी लावा. वधूवर आई वडील. हरि ओम नेत्र स्वाहा. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. दोन्ही वडिलांनी माझ्या मागे बोलायचं. मम आत्मनः श्रुतिः जगत शशदे सर्वं जलवशदे.
काय व्लॉग मध्ये का? व्लॉग मध्ये
हरि ओम दीर्घानागार ज्योतिराणि विश्वदानि देह प्रमाणेन पुण्य.
ब्लॉग आहे ब्लॉग. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. <laughs> अगं, अगं, अगं. अरे हाय करा ब्लॉग मध्ये, हाय करा ब्लॉग मध्ये, हाय करा, हाय.
तुम्ही आला ते हा मन तुमचा होता ना घरी.
मावशी वरमाई बघा, वरमाई. हाय हाय.
Fan following. हाय, व्लॉग आहे, असं कर. मॅचिंग. हाय करा, हाय करा. इकडे वाले, इकडे बघा. हे घे तुला. खाल्लं? ए, ऑर्डर आहे. गणपती बाप्पा, कॉंग्रॅच्युलेशन. अरे बोला, कॉंग्रॅच्युलेशन. गाईज, 2ला मेकअप केले, आत्ता वाजलेत 10:30. अँड फायनली मला वेळ मिळाला माझं आउटफिट शो करायला. So see, this is my outfit from scratch. He actually माझ्या मावशीची साडी आहे आणि त्या साडीपासून मी हा ड्रेस बनवलेला आहे. सगळी मंडळी गेलेली आहेत अँड खूप धमाल धमाल झालं आहे. अँड ती फोटोशूट घरच्यांचं चालू आहे.